गोंदियातील ब्रिटिशकालीन हाजरा फॉलवर राज्यातील पर्यटकांची मांदियाळी. छत्तीसगडमधून, मध्य प्रदेशमधून पर्यटकांची गर्दी होत आहे. महाराष्ट्र आणि छत्तीसगड सीमेवर गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यात असणारे हाजरा फॉल हे स्थळ तीन राज्यातील पावसाळी पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र आहे. हे स्थळ मुंबई कोलकाता या मुख्य रेल्वे मार्गावरील दरेकसा या छोट्या रेल्वे स्टेशनपासून अवघ्या 1.5 किलोमीटरवर अंतरावर जंगलानं वेढलेलं आहे. निसर्गाच्या सुंदर कुशीत उंच पहाडावरून कोसळणारं पाणी आणि तिथे गेल्या 2 वर्षांपासून सुरू करण्यात आलेले विविध साहसी खेळ हे सगळ्यांसाठी आकर्षण आहे. जुलै ते डिसेंबर या महिन्यापर्यंत या धबधब्यातून पाणी वाहत असते. ब्रिटिश काळातील अधिकारी हाजरा यांनी या धबधब्याचा शोध लावून त्याला विकसित केलं आणि म्हणून या धबधब्याला हाजरा फॉल असं नाव पडलंय. हाजरा फॉल या ठिकाणी पर्यटक म्हणून महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश या ठिकाणी यातील पर्यटक मोठ्या संख्येनं येत असतात. त्याकरिता जिल्हाधिकारी आणि वन विभागाच्या मदतीनं येथील वन व्यवस्थापन समिती या सर्व धबधब्याची देखरेख करीत असून या समितीद्वारा या ठिकाणी जीप लाईन गार्डन, मुलांना खेळण्यासाठी साहसी खेळ, ट्रेकिंग अशा विविध मनोरंजनाच्या साधनांसोबतच लहान मुलांच्या खेळण्याचं साधनसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि या धबधब्याखालच्या देखरेखीसाठी नवा टोला या गावातील जवळपास 50 आदिवासी युवक युवतींना रोजगाराच्या संधी मिळालेल्या आहेत. त्यामुळे इथे आलेल्या पर्यटकांना विविध सोयीसुविधा या ठिकाणी आदिवासी युवक युवतींद्वारा करण्यात येते. Bureau report, SBN Marathi, Gondia.